काय वाय करतलात? चार आठ दिवस झाले माशाचा खवाल नाही. जय जय जातय थंय थंय पाक पाक पागलय, पण मासो नाही. मासो गावतलो कसो? जुन्या लोकांची म्हणा, कोणाक तरी चार मासे द्यायचे पण गोंड दाखवता नाही. आणि त्यामुळे माझ्या धंद्याचा वाटोळा केल्याने माझ्या शेजाऱ्यांनी, शेजारी आणि भावकी एक झाली आणि माका बाजू केल्यानी. ओ तकडा तकडा येळेक लिंबू लिंबू ठेवलेली माझा धंदो बसासाठी मी या बघ बघ बघलंय आणि मी या सुरुवात केलोय. माझ्या लिंबू ठेवल्यांना त्यांच्या मी कुवाळे ठेव सुरुवात केलोय. होय, लिंबूपेक्षा मोठं कुवाळे तिथपासून माझ्या वाढतं घेत नाही. पण काय पहिला केलेला आतापर्यंत नका गावला ना, सगळे देव फिरलोय. काय खय केल्याने आता लिंबुआ खिळे मारल्यानी काय काय केल्यानी ते गावत नाही. पण मी आजपर्यंत गप राहिलो, ह्याच्या पुढे गप राहणार नाही. पण आज वय देवाक सांगना करतलोय, खपरा देवाक सांगना करतलोय. सगळ्यांनी वय होय महाराजा म्हणा, होय महाराजा म्हणतलो तो माझ्या अंगणा, आणि नाही महाराजा म्हणतलो तो लिंबू आलो. तेव्हा होय महाराजा आता रे चार पाच जण तरी माझ्या अंगणा असल्या तरी बाद झाले. तेव्हा सांग बाबा खपऱ्या देवा हैसरल्या तुझ्या ठिकाणदारा सगळ्यांनी वय गणित याक करा, त्या बाबजाक मध्ये धरा, आडापिडा असलेली बाजू करा.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
समुद्रात जाळ टाकते मासो गावासारखो कर रे महाराजा.
होय महाराजा.
सत्य ना दोन्ही असा बघला कारला घालू गेलाय सगळा. होय महाराजा म्हटले शेवट नाही रे महाराजा, नाही रे महाराजा म्हटला तरी हरकत नाही. इलय तो काम करताल. समुद्रात झाड टाकतोय, देव नवसाक पावता का बघतोय. झाड टाकलोय जेव्हा नवसाक माझ्या पाव, पण कसा झाड टाकला टाकला मासो येणार नव्हय. ह्या येळेक बसायचं आणि थोडं य घालवायचं म्हणून म्हणतोय. ऐक मंडळी गजाल सांगतय सासरवाडी, ऐक मंडळी गजाल सांगतय सासरवाडी, आणि साशियन माझ्या आता गोष्टी घातल्या बिगड्या कोंबड्या.
साक्षी माझ्या सागोती घातल्या निंगऱ्या कोंबड्याची. साक्षी माझ्या सागोती घातल्या निंगऱ्या कोंबड्याची. ऐक मंडळी गजाल सांगतय सासरवाडी. सुरुवात. ऐक मंडळी गजाल सांगतय सासरवाडी. बकरा काढून सुरुवात केलेली. येऊने धाळा भरतला देव नवसाक पावतलो. साक्षी माझ्या सागोती घातल्या निंगऱ्या कोंबड्याची. साक्षी माझ्या सागोती घातल्या निंगऱ्या कोंबड्या. साक्षी माझ्या सागोती घातल्या. थोरली मिळूनी जरा उभी उजेड दियातो. थोरली मिळूनी जरा उभी उजेड दियातो. ओ आणि हाडून हाडून नका दाखवता डोको कोंबड्याचो. हाडून हाडून नका दाखवता डोको कोंबड्याचो. हाडून हाडून नका दाखवता डोको कोंबड्याचो. ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची. ऐका मंडळी गजाल सांगतय सासरवाडीची. साक्षी माझ्या सागोती घातल्या निंगऱ्या कोंबड्याची. साक्षी माझ्या सागोती घातल्या निंगऱ्या. साक्षी माझ्या सागोती घातल्या. बारकी मिळूनी जरा उभी उजेड दियातो. तू बघतोय खैरात असतो. बारकी मिळूनी जरा उभी उजेड दियातो. ओ आणि हळून हळू नका दाखवता गांडो कोंबड्याचो. हळून हळू नका दाखवता गांडो कोंबड्याचो. हळून हळू नका दाखवता. अरे वर अरे वर अरे वर. सत्यानाश होऊ नये. अरे सुरुवात केलंय ती केलंय. अरे काहीतरी गावाचा उठून गाव चलात कसा जाग्यावर बसवलं, बांडकीव नाही आणि फांडकीव नाही बघ. जसा घे घातलाय तसा घेऊन दिलाय बाहेर. काय करतला धंदो सोडूच नाही, कारण हो धंदो मी सोडलाय तर उपाशी मरतलय, माझ्या वाटे पुढे कोण नाही. तेव्हा धंदो मात्र चालूच ठेवतलोय. तेव्हा काय करतोय, ही जागा आता सोडतलोय आणि दुसऱ्या वेळेत दुसऱ्या वेळेत जातलय, थंय मास्टर गावतात काय बघताय, पण जागा सोडतलय म्हणजे सोडतलय. मंगेला चावल पुरा.
येऊ दे, प्रत्येकाला प्रतिकार कराय आव्हान आहे माझा. ते सावध मुळीच नाही.
तुला काय वाटलं होतं रे, पुन्हा येणार नाही?
काय तू येणारच, मला माहित होतं तू येणारच.
हो होय ना?
कारण का माहितीये, हिंमत नव्हे, निर्लज्जम सदा सुखी तू.
हिम्मत मग निर्लज्ज म्हणून इथं आले.
जो ज्या गोष्टीस लायक नाही तो निर्लज्ज.
हम्म होय ना? आता लायक कोण आहे आणि निर्लज्ज कोण आहे हे मी आता तुला इथं पटवून देईन.
हम्म मार अथवा मार.
हम्म सुधना ट्रस्को आमचे मित्र आले नाही, माझ्या मित्राला सहकार्य करायला आले.
मग आलीस? तो मित्र चोरच आहे, चोराचा मित्र चोरच होतोय.
मुळीच नाही. ए चोर म्हणशील त्याला तर खबरदार.
काय करशील तू?
काय करे काय करे?
काय करशील? पण ऐकावं असं वाटतंय, ज्या एका पुरुषाला आव्हान करते या स्त्रीचं नाव तरी काय?
एकच विश्वाची आदिदेवता प्रत्यक्ष कैलासनाथ, या कैलासनाथांची कन्या मनसा.
काय हम्म? फुकट गेलीस, फुकट गेलीस,
कड गेलीस.
फुकट गेले का?
कारण का माहितीये, ज्यांना विश्वाच्या ठिकाणी आदिदेव म्हणून ओळखलं गेलं तेच मध्ये भोलानाथ, त्या भोलानाथांची कन्या तुम्ही.
ह? ह?
याचा अर्थ काय होतोय?
काय?
वाघाच्या पोटी कोल्हा जन्माला आल्या.
ए सौदा करा, तोंड सांभाळून बोल.
काय मग काय
कोण कुणाला काय बोलतो याचा विचार कर.
तुला बोलतोय?
कोण कोल्हा?
तू कोल्हा, कोल्हा तो लांडगा जन्माला आलाय.
अरे वाघाच्या, अरे वाघाच्या पोटी, अरे नेहमी वाघाच जन्माला येतात, कोल्हा किंवा लांडगा जन्माला येत नाही.
चित्र बदलले आता, आलेच माझ्या समोर उभे.
अरे तू जर का म्हणत असशील, अरे वाघाच्या पोटी माझ्यासारखा जर का कोल्हा जन्माला आला ना, तर हा कोल्हा स्वतःच्या गुत्त्याच्या गेलो.
हा हम्म
अरे तुझ्या नरडीचा कधी घोट घेईल ना, हे तुझं तुला कळणार नाही.
कोल्ह्याची बुद्धिमत्ता केवढी आहे हे तू मला सांगू नकोस.
हो,
आणि रणमैदानात उभं राहिल्यानंतर मी माझ्या जीवनात वैर्याला कधी संधीच दिली नाही, हे जरा लक्षात ठेव. आणि त्यातल्या त्यात एक गोष्ट तुला आता सांगतो.
कुठली गोष्ट?
एक होता व्याघ्र आणि एक होता कोल्हा.
हा कोल्हा माझ्यावर बोट दाखवतो.
कोल्ह्याला कोल्हाच म्हणणार आहे.
हो?
आणि का माहितीये, व्याघ्र हा वयाना वयोवृद्ध झाला, त्या कोल्ह्यालाही वाटत होतं आपणही कधी व्याघ्र बनावं, म्हणून तो व्याघ्र मेल्यानंतर त्यानं काय करावं, त्या व्याघ्राचं व्याघ्र चर्म परिधान केलं आणि या समाजाला तो फसवू लागला.
हम्म काय कोल्ह्यानं? हा
जंगलाचा राजा, जंगलाचं अस्तित्व, तो व्याघ्र मी.
हा हो
पण एक दिवस असा काय निर्माण झाला, तो व्याघ्र म्हणून समाजाला जगाला सांगत होता, त्याच बाजूनं कोल्ह्यांचा कोल्ह्यांचा कळप जात होता आणि ते कोल्हे ना स्वतःहून कोल्हे कुई घालत होते.
हो हा
हा नादवेडा ना, हा कोल्हा नादवेडा.
हो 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 ए बोट सांभाळून दाखव.
त्यांची कोल्हे कुई ऐकता क्षणी याही कोल्ह्याला वाटू लागला आपणही आनंद साजरा करावा.
हा
त्यांच्या आनंदात यानं कोल्हे कुई घालू चालू केली. त्या कोल्ह्याला माहित नव्हतं आपण बनावट व्याघ्र आहोत. म्हणून तुला सांगतोय त्याची बुद्धिमत्ता केवढी हे जरा तू आता सांग बघ.
अरे माझी बुद्धिमत्ता काय आहे ना?
आणि म्हणून तुला सांगतोय व्याघ्र तो व्याघ्र आणि कोल्हा तो कोल्हा.
ए व्याघ्रा, अरे स्वतःला जर का व्याघ्र समजत असशील आणि मला जर का कोल्हा समजत असशील ना, तर मांस खाणाऱ्या या व्याघ्राला, ए मांस खाणाऱ्या या व्याघ्राला एक ना एक दिवस गवत नाही भरवलं ना तर नाव सांगणार नाही माणसा.
तर हा हा वेळ जीवनात येणार नाहीये. कारण का माहितीये, मी माझ्या जीवनात कधी अशी कुणाला संधी दिली नाही आणि स्वतःच्या वृत्तीत दुसऱ्याच्या बोलण्यावरून कधी बदल केलाच नाहीये, हे जरा लक्षात ठेव.
अरे प्रत्येक वेळी स्वतःच्या अस्तित्वासाठी झटले, मग माझ्या अस्तित्वाच्या आड जर का तू येत असशील, एकच
अस्तित्व बोलण्याचा अर्थ काय म्हणावा तुझा? अस्तित्व म्हणजे काय हवंय तुला?
देवत्व हवंय मला.
देवत्व का म्हणून?
होय, देवाची कन्या आहे मी.
म्हणजे आयत्या पित्यावर रेखोट्या ओढायला आलीये,
काय नाही पिठावर रेकोटा मी आवडल्या
म्हणजे देवाची कन्या म्हणून त्या समाजाला तुला देव म्हणावा की काय?
हा मुळीच नाही.
मग
अरे देवाच्या नावावर, अरे पित्याच्या नावावर देवत्व मिळवणारी अरे माणसा नव्हे, अरे स्वतःच्या कर्तबगारीवर, स्वतःच्या हिमतीवर या साऱ्यांना नमून अरे माझे पाय धरायला मी इथं लावणार.
मग मग अगं स्वतःच्या हिमतीच्या वर्गला जर का मानवासमोर करत असेल तर एका सामान्य माणसाची ही बुद्धिमत्ता होय, एका देवाच्या कन्येची ही बुद्धिमत्ता नव्हे. कारण का माहितीये, मानव जे आहेत ते आशावादी आहेत, चमत्काराशिवाय नमस्कार नाही, अनुभवाशिवाय बोलणं नाही. तुला देव का म्हणावं? काय चमत्कार तुझे?
एकाच अरे विश्वातील साऱ्या देवतांनी अरे स्वतःचे चमत्कार दाखवून या विश्वाच्या ठिकाणी अरे स्वतःचं देवत्व प्रस्थापित केलं, पण इतरांच्या देवतांप्रमाणे मला चमत्कार दाखवून माझं देवत्व इथं प्रस्थापित करायचं नाही, तर स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या अस्तित्वावर मी माझं देवत्व सिद्ध करेन.
हा हा तुझा अहमपणा आहे आणि हा पण असल्या कारणानं या मानवाला तू नमू शकत नाहीये, कारण हा मानव जरा उलट्या मार्गाचा आहे, लक्षात ठेव.
होय ना?
बाप दाखव, बाप दाखव न पेक्षा शांत घाल या तत्वानं जगणारा हा चान सौदागर आहे. मग मला एक सांग, शिवाचे कै कसे पुत्र आहे, कै कशा मानस कन्या आहे, कुणाला सहज देवत्व मिळालं?
कुणालाही मिळालं नाही,
मग ऐक, ज्या तुझ्या बंधूंना लीला दाखविला तोच लीलाधारी गणेश. कारण का माहितीये, शिव पार्वतीचा मळीचा पुत्र तोच ओंकार स्वरूपी गणेश का?
मुळीच नाही.
दोघे जण
अरे शिवपार्वतीचा मळीचा गणेश आणि ओंकार स्वरूपी महागणेश दोघेही भिन्न भिन्न आहेत.
भिन्न.
हो.
मग ज्यावेळी तारकासुरानं अहिल्याच्या आश्रमावर आक्रमण आक्रमण केलं आणि स्वतःचा आक्रमण केलेल्या आश्रम स्वतः वाचवावा म्हणून अहिल्यानं काय केलं, ओंकार स्वरूपी गणेशाची भक्ती करायला सुरुवात ठेवली.
हम्म.
आसन ठेविलं, आसनासमोर नैवेद्यही ठेविला. हा नैवेद्य आणि त्या आसनावर विराजित होण्यासाठी शिव पार्वतीचा पुत्र गणेश का तत्पर झाला?
एकाच गोष्टीसाठी.
काय?
अरे अहिल्याच्या आश्रमावर संकट येता क्षणी त्या अहिल्यानं ओंकार स्वरूपी महागणेशासाठी आसन ठेविलं ना, आणि त्या आसनासमोर नैवेद्य ठेविला ना, तो एकवीस मोदकांचा नैवेद्य होता.
हम्म? हा,
आणि तो एकवीस मोदकांचा नैवेद्य त्या ओंकार स्वरूपी गणेशानं न भक्षण करता शिवपार्वतीचा मळीचा गणपती त्या गणेशानं माझ्या बंधूला भक्षण केला.
बरोबर. कारण सांग काय?
याला कारण एक, तर दोघे भिन्न भिन्न जरी असले ना तरी देवतत्व एक होतं. त्या एकीच्या तत्वानं त्या गणेशानं तो नैवेद्य भक्षण केला.
देव तत्व एक आहे, मी मान्य करतो.
होय होय ना,
मग गणेशानं भक्षण का केला?
तत्वानं केला, मुळीच नाही.
शिवानं करू शकले असते, शिवानं केला असता आणि ओंकार स्वरूपी गणेशानं केला असता, तत्व एकच होत ना.
हम्म.
मग ऐक, याच्या मुळाशी कारण काय असेल? तर ज्यावेळी हा प्रसंग त्या अहिल्याच्या समोर घडला गेला, अहिल्यानं प्रश्न विचारला शिवपार्वतीच्या पुत्राला, म्हणजे त्या महीच्या पुत्राला प्रश्न विचारला, नैवेद्य का भक्षण केलास? त्याच वेळी त्या लीलाधारी गणेशानं स्वतःच्या जीवनात ओंकार स्वरूपी गणेशाचा विराट स्वरूप त्यावेळी अहिल्याला दाखविला आणि स्वतःच्या जीवनात अहिल्याकडे नमस्कार करून घेतला.
मग एक गोष्ट लक्षात ठेव, अरे जिता गणेशाला लीला दाखवून, अरे चमत्कार दाखवून अहिल्याला स्वतःच्या पायाशी लाविलं, त्या गणेशाप्रमाणे मला या विश्वाच्या ठिकाणी वागायचं नाही. अरे स्वतःच अस्तित्व प्रस्थापित करायला मला त्या लीलांची गरज नाही, तर स्वसामर्थ्य, अरे ते स्वसामर्थ्य पुरेसे आहे.
अगं तुझं सामर्थ्य या विश्वासमोर ठेवायचा संविधानाला लक्षात ठेव. मानव जे आहेत पायातील पादत्राणे पायातच ठेवणार, डोक्यावर घेऊन नाचणार असले नव्हे. जरा लक्षात ठेव आणि दोघी जण इथून चालती व्हा.
मग तीच पायातील पादातळ अरे ज्यावेळी तुझ्या डोक्यावर पडतील त्यावेळी काय प्रसंग करेल हे वेळीचा ठरवेल.
अगं प्राप्त परिस्थितीला हा चांद सौदागर समोर आहे, पण त्याचे प्रतिज्ञेचे शब्द ऐका. ज्यानं शिवाला या उजव्या हातानं पूजलाय त्यात शिवाची भक्ती उजव्या हातानं केली, अन्य कुठल्याही देवतेची भक्ती माझ्या उजव्या हातानं होणार नाही.
मग तुझी जर का अशी प्रतिज्ञा असेल तर माझी प्रति प्रतिज्ञा आहे. अरे ज्या उजव्या हातानं तू शिवाला पूजिला भजिला त्या उजव्या हातानं तुला माझे पाय धरायला मी लावेल.
पण तो वेळ कसा निर्माण होण्यापूर्वी हा चांदा सौदागर या विश्वातून नाहीसा झालेला असेल.
मग एवढी जर का हिंमत असेल, एवढी जर का ताकद असेल तर त्या अधर्माच्या योगी करून स्वतःचा देवत्व मिळवून
हा?
भाव कैसा
घेऊन
भाव कैसा भाव कैसा भाव कैसा
काय काय शिवबी
आहा काळजे पावला वादळाचा निका, काळजे पावला, काळजे पावला, काळजे पावला वादळाचा निका, भला रसिक भला भला रसिक भला काळजे पावला वादळाचा निका, काळजे पावला वादळाचा निका, भला रसिक भला आहा गेला काटा इतिहास मंचावरी, सर्व देवी बंधुगती गेली गरी.
मारून टाक.
गेला काटा इतिहास मंचावरी, सर्व देवी बंधुगती गेली गरी. देतो गाणी स्वर्ग, देतो गाणी स्वर्ग, झाला रसिक गुणी, राजाला पारखा.
वारे चांद सौदागरा, अरे चांडाळा, सावधान सावधान. वारे सावधान,
सावधान.
सावधान.
ओम नमः शिवाय. हर हर महादेव. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.
हे माझ्या देवा.